बोगस आदिवासींना प्रमाणपत्र न देण्याची मागणी. adivasi पारधी क्रांती संघटनेचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने. जिल्ह्यामध्ये खऱ्या adivasi समाजावर अन्याय करून नामसामधर्मीयांचा फायदा घेऊन गैर adivasi जातीतील काही समाज अनुसूचित जाती जमातीचे खोटे दस्तऐवज तयार करून प्रमाणपत्र मिळवित आहे. त्यामुळे खऱ्या आदिवासींवर अन्याय होतो आहे. आदिवासींसाठी असलेल्या नोकऱ्या व विविध योजनांचा लाभही सदर बोगस प्रमाणपत्रांच्या आधारे घेतला जात आहे. त्यामुळे गैर adivasi जातीला अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र देण्यात येऊ नये या प्रमुख मागणीसाठी आज बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर adivasi पारधी क्रांती संघटनेने निदर्शने करत जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांना आपल्या मागण्यांचे निवेदन दिले आहे. तर मागण्यांची दखल न घेतल्यास उग्र स्वरूपाचे आंदोलन करण्याचा इशारा adivasi पारधी क्रांती संघटनेच्या वतीने देण्यात आला आहे.
अनुसूचित जमातीमध्ये बऱ्याच लोकांनी घुसखोरी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. यामध्येच मलकापूर आणि शेगावमध्ये बोगस जी जमात आदिवासीमध्ये नसताना त्यांना जातीचे प्रमाणपत्र वितरित करण्याचा एक गोरखधंदा म्हणजे लाच घेऊन गोरखधंदा देण्याचा सुरू प्रयत्न सुरू आहे आणि ते त्याला आळा घालण्यासाठी आणि आज आणि आम्ही माननीय जिल्हाधिकाऱ्यांना एक निवेदन दिलेलं आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये कोडी कोडी महादेव कोडी ही जमात एस टीमध्ये असताना फक्त कोडी ही जमात जातीचे प्रमाणपत्र घेण्याचा प्रयत्न करत आहे आणि ही ही कुठेतरी घुसखोरी थांबवावी. त्याचप्रमाणे नायकडा ही नायकडा जमातच बुलढाणा जिल्ह्यात अस्तित्वात नसताना बरेच प्रमाणपत्र मलकापूर खामगाव एस डी ओ मान्य उपविभागीय अधिकारी यांच्याकडून देण्यात आलेले आहे आणि ही सर्व जातीचे खोटे जे प्रमाणपत्र दिलेले आहे हे सर्व सर्व जातीचे प्रमाणपत्र रद्द करण्यात यावे. यांना कोणतेही जे आदिवासींच्या दोन त्यांना कोळी समाजाला दोन टक्के एस बी सीमध्ये स्वतंत्र आरक्षण असताना त्यांनी एस बी सीचाही लाभ घेत आहेत आणि इकडे अनुसूचित जमाती एस टी प्रवर्गाचा.
दोन हजार चोवीस रोजी जिल्हाधिकारी माननीय यांना आम्ही बोगस adivasi संदर्भात निवेदन देण्यात आलेले आहे. कारण आज या लोकांचे झोपीचं सोंग घेऊन हे लोक की आम्ही adivasi म्हणून जमातीत आहे असं शासनाला खोटी माहिती देऊन अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र वितरित करण्याचे हे करत आहेत आणि शासनावर प्रशासनावर दबाव टाकत आहेत की आम्ही व adivasi खरे adivasi आहे असं दाखवत आहेत, परंतु ते खोटे adivasi आहेत. आमच्या खऱ्या आदिवासीवर अन्याय करून जर हे खोटे adivasi जर असे आमच्या जागा बळकावत असतील तर आम्ही त्यांना कदाचित सहन करणार नाही. आणि आज जे निवेदन दिलं हे निवेदन नुसतं आज जिल्हाधिकारी साहेबांना नुसतं माहिती सुद्धा दिलं, पण यानंतर आमचा असा लढा राहील या खोट्या adivasi संदर्भात की यांच्यावर चारशे वीस नुसार गुन्हे दाखल करण्यात यावे आणि यांचे जातीय प्रमाणपत्र रद्द करून यांनी जो शासनाचा जो लाभ घेतलेला आहे तो सुद्धा यांच्याकडून वसूल करून यांना जेलमध्ये डो कोंबले पाहिजे. तोपर्यंत हे यांची मागणी हे थांबणार नाही.